All eyes on Rafah. गेल्या 2 दिवसांपासून हा फोटो सोशल मीडियावर आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी सामान्य लोकांपासून मोठमोठे सेलिब्रिटीज हा फोटो शेअर करत आहेत. बऱ्याच बॉलिवूड सेलिब्रिटीजने या हॅशटॅगचा वापर करत याविषयी खंत व्यक्त केली आहे. आलिया भट्ट, प्रियंका चोप्रा, करीना कपूर, वरुण धवन, रश्मिका मंदाना, समंथा रुथ प्रभू, दिया मिर्झा, सोनाक्षी सिन्हा यांच्यासारख्या बऱ्याच कलाकारांनी हा टॅग वापरत आपापल्या सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. इतकंच नव्हे तर भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माची पत्नी रितिका सजदे हिने याविषयी एक पोस्ट शेअर केली होती, ज्यामुळे तिच्यावर प्रचंड टीका झाली. याबरोबर क्रिकेटर इरफान पठाणनी या संदर्भात पोस्ट केली आहे. पण एका प्रकारचा प्रोपोगंडा कॅम्पेन आहे जे मोठमोठ्या आंतरराष्ट्रीय एजन्सीजकडून राबवलं जात आहे. याबद्दल कुणालाच ठाऊक नाहीये किंवा काही लोकांना ही गोष्ट ठाऊक असून ते जाणून बुजून यात सहभागी होत आहेत, असं एकंदरीत चित्र आहे. आज आपण याच कॅम्पेन मागचं नेमकं सत्य आणि केवळ सोशल मीडिया ट्रेंड म्हणून फॉलो करणाऱ्या सेलिब्रिटीचं एकांगी विचारधारेबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय गाजावाजा. सध्या सोशल मीडियावर जो तो उठतोय तो All eyes on Rafah हे लिहिलेली इमेज शेअर करतोय. गेल्या काही महिन्यांपासून इस्रायल आणि हमास यांच्यात युद्ध सुरू आहे. 2023च्या ऑक्टोबरमध्ये सुद्धा हमासने इस्रायलवर हल्ला केला. याचं चोख उत्तर इस्रायलने दिलं होतं. इस्रायलकडून 27 आणि 28 मे रोजी रात्री राफावर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात राफामधील रेफ्युजी कॅम्पमध्ये आग लागली आणि यानंतर All eyes on Rafah लिहिलेला एक फोटो सोशल मीडियावर ट्रेंड होऊ लागला. All eyes on Rafah लिहिलेली ही पोस्ट एका एजन्सीकडून व्हायरल केली जात असल्याचं काही सूत्रांच्या माहितीनुसार स्पष्ट झालं. तर बऱ्याच सेलिब्रिटीजना या पोस्ट करण्यासाठी पैसे देण्यात आल्याचंही काही मीडिया रिपोर्टनुसार सांगितलं जाते. पण खरं तर या सेलिब्रिटीजना फॉलो करणाऱ्या लाखो लोकांनी या संदर्भातील पोस्ट शेअर करायला सुरुवात केली आहे, ही जास्त चिंताजनक बाब आहे. इस्रायल आणि हमास यांच्यातील वैमनस्य आणि त्यामागची पार्श्वभूमी ही सर्वश्रुत आहे. पण तरी केवळ एका घटनेमुळे एक ट्रेंड व्हायरल करून काही इस्रायलबद्दल एक नकारात्मक चित्र तयार करण्याचा प्रयत्न काही लोकांकडून केले जात आहेत आणि त्याला दुर्दैवाने आपले भारतीय लोकही बळी पडू लागले आहेत. आज सोशल मीडियावर जेवढे सेलिब्रिटीज किंवा सामान्य लोक All eyes on Rafah ही पोस्ट शेअर करत आहेत, त्या सो कॉल्ड सेलिब्रिटीची एकांगी विचारधारा आणि त्यांच्या वागणुकीतील फोलपणा हळूहळू सगळ्यांसमोर येत आहे. 370 कलम हटवण्याआधी काश्मीरमधील हिंदू तसेच मुस्लिम लोकांवर जे अत्याचार झाले किंवा इतकी वर्ष काश्मीरी पंडितांच्या नरसंहाराबद्दल मौन बाळगण्यात आलं होतं, त्याविषयी या सेलिब्रिटीजनी कधीच वक्तव्य केलं नाही. त्यावेळी कुणीच अशी कॅम्पेन का राबवली नाहीत हा प्रश्न आपल्या मनात येणं स्वाभाविक आहे. गेली कित्येक वर्ष पाकिस्तानमध्ये हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत, मुस्लिम धर्म स्वीकारण्यास नकार दिल्याने एका हिंदू मुलीवर जे अत्याचार झाले, तिथल्या हिंदूंच्या अस्तित्वाला जो धोका निर्माण झालाय त्याविषयी या सेलिब्रिटीजनी कधीच भाष्य केलं नाही. इतकंच नव्हे तर आपल्या शेजारील म्यानमारमध्ये बुद्धिस्ट लोकांवर अत्याचार झाले तेव्हा त्यावेळी या सेलिब्रिटीजनी कोणाची बाजू का घेतली नाही असे प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात येत असतील. मध्यंतरी रशिया आणि युक्रेन यांच्यातलं युद्ध चांगलंच चिघळलं.
त्यावेळी जवळपास 500 लहान मुलांना आपले प्राण गमवावे लागले होते. यावेळी कोणताही सेलिब्रिटी यांचा आवाज बनवून सोशल मीडियावर व्यक्त का झाला नाही? 2014 साली पाकिस्तानच्या पेशावरमध्ये एका शाळेवर तालिबानी दहशतवाद्यांच्या संघटनेने केलेल्या हल्ल्याच्या जखमा तर अजून ताज्या आहेत. त्या हल्ल्यात 132 लहान मुलांचा जीव गेला होता. मात्र या हल्ल्याच्या बाबतीत कोणत्याही सेलिब्रिटीजने किंवा नेत्याने सोशल मीडिया पोस्ट कॅम्पेन चालवून निषेध व्यक्त केला नाही. आज पॅलेस्टाईनच्या 40 निष्पाप लोकांचा जीव गेल्याने तथाकथित सेलिब्रिटीज आणि बड्या बड्या आंतरराष्ट्रीय मीडिया पोर्टल्सच्या पायाखालची जमीन सरकली आहे. पण हे सेलिब्रिटीज आणि मीडिया पोर्टल्स पाकिस्तानातील हिंदू किंवा काश्मीरी पंडितांवर झालेल्या अनन्वित अत्याचाराबद्दल मात्र का गप्प आहेत? All eyes on Rafah हे जसं ट्रेंड होतंय, त्याचबरोबर असे असंख्य प्रश्न विचारणाऱ्या पोस्टी व्हायरल होताना दिसत आहेत. बड्या बड्या सेलिब्रिटीचा हा दुटप्पीपणा आणि त्यांचा सिलेक्टिव्ह अप्रोच यातून उघडकीस आलाय. आंतरराष्ट्रीय मीडियामधील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.